राज्य परिवहन महामंडळाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मध्यवर्ती बसस्थानक कोल्हापूर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. एस टी कर्मचाऱ्यांनी भव्य दुचाकी रॅली काढत एस टीचा वर्धापन दिन सोहळा साजरा केला. राज्य परिवहन महामंडळाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मध्यवर्ती बसस्थानक कोल्हापूर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सजवलेल्या एस टी बससहित सर्व कर्मचाऱ्यांनी बसस्थानकातून रॅली काढली. यानंतर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय बहेनजी डॉक्टर रश्मी कॉम्रेड अशोक जाधव यांनी मनोगत व्यक्त केलीत. या प्रसंगी बोलताना कार्यशाळा अधीक्षक विजय निगडे यांनी सत्याहत्तराव्या वर्षी देखील एस टी तरुण दिसण्यामागे सर्वच कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा असल्याचं सांगितलं. यावेळी प्रभारी विभाग नियंत्रक यशवंत कांतोडे, विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, आगार व्यवस्थापक अनिल मेहतर, प्रमोद तेलवेकर यांनी सर्व कर्मचारी, प्रवासी यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बसस्थानकावर प्रवासासाठी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापून लालपरीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन दुचाकी रॅली काढली. मध्यवर्ती बसस्थानक, दसरा चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, धैर्यप्रसाद हॉल, ताराराणी चौक मार्गे पुन्हा मध्यवर्ती बसस्थानक इथं आल्यानंतर रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी स्थानक प्रमुख मल्लेश विभूते, भांडार अधिकारी संग्राम शिंदे, वाहतूक निरीक्षक अनिल सुतार, सारंग जाधव, दीपक घारगे, प्रभाकर राजू शेटे, शेखर सुर्वे, अमित तावडे, वाहतूक नियंत्रक इरफान सांगावकर, उत्तम पाटील, दीपक सनगरे, संजीवनी ढोणे यांच्यासह चालक, वाहक, यांत्रिक आणि प्रशासकीय कर्मचारी, प्रवासी मित्र, संघटना प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.